ठाण्याच्या महाराजाची एकोणपन्नास वर्षाची परंपरा, भक्ती आणि सामाजिक बांधिलकीचा अद्वितीय संगम. ठाण्यातील किसननगर एक परिसरात बालमित्र मंडळ गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विराजमान झालेल्या ठाण्याचा महाराजाचे आगमन मोठ्या जल्लोषात व भक्तिभावात झालं असून यंदाचा गणेशोत्सव अधिक भव्य, आकर्षक आणि सामाजिक जाणीवांनी समृद्ध ठरतो आहे. गेल्या एकोणपन्नास वर्षापासून हा मंडळ गणेशोत्सव अतिशय पारंपरिक आणि श्रद्धेने साजरा करत आहे. शिवसेना उपनेते आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली बालमित्र मंडळ सातत्याने सार्वजनिक सण साजरे करताना सामाजिक कार्यालाही तितकेच महत्त्व देतात. मंडळाने ठाणेकर जनतेच्या मनात विशिष्ट स्थान निर्माण केलं असून ठाण्याचा महाराजा ही एक ओळख बनली आहे. नवसाला पावणारा अशी ठाण्याच्या महाराजाची ख्याती आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणे, मुंबई तसेच शेजारच्या जिल्ह्यातून हजारो भाविक गणरायाच्या दर्शनासाठी येथे गर्दी करत आहेत. भक्तांच्या श्रद्धेचा ओघ इतका असतो इतका मोठा असतो की दर्शनासाठी रात्रंदिवस रांगा लागतात, परंतु संपूर्ण व्यवस्था अत्यंत शिस्तबद्धपणे हाताळली जाते. यंदाच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे रोमन पॅलेस या थीमवर आधारित देखावा, जी पूर्णपणे पारंपरिक व ऐतिहासिक संस्कृतीचे दर्शन घडवणारा आहे. भव्य कमानी, रोमन स्तंभ, शिल्पकाम आणि प्रकाश योजना यामुळे हा देखावा मंत्रमुग्ध करणारा वाटतो. यामधून मंडळाने सांस्कृतिक सौंदर्य, इतिहास आणि भक्तिभाव याचे सुंदर मिश्रण साधले आहे. सण फक्त साजरा करणे एवढ्यावर न थांबता मंडळ अनेक सामाजिक उपक्रमही सातत्याने राबवत असते. यंदाही गणेशोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी तसेच स्थानिक नागरिकांसाठी वृक्षारोपण स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलं आहे. महिला, लहान मुले आणि वृद्धांसाठी विशेष उपक्रम राबवण्यात आले आहेत. बालमित्र गणेशोत्सव मंडळ हे केवळ एक धार्मिक उत्सव मंडळ नसून ते एक सामाजिक बांधिलकी जपणारी संस्था बनली आहे. त्यांच्या कार्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये एक वेगळाच उत्साह, एकत्रितपणे आणि सामाजिक वेदना चेतना निर्माण होते. ठाण्याचा महाराजा हा केवळ गणेश मूर्तीचा नव्हे, तर ठाण्याच्या सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेचा गौरवशाली प्रतीक बनला आहे.
बालमित्र गणेशोत्सव मंडळ याचं आज एकोण पन्नासवं वर्ष आहे आणि या एकोणपन्नासव्या वर्षातून आम्ही ज्यावेळी पन्नासव्या वर्षात अ, पदार्पण करत आहोत, तर यावर्षी आम्ही अ, प्रत्येक वर्षी वेगवेगळे देखावे आपण प्रय करत असतो आणि यावर्षी आपण एक रोमन पॅलेस साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये अ, हा जो पूर्ण देखावा आहे, त्या देखाव्याचा मेन उद्देश आहे रो रोमन पॅलेस. आणि अ, हा जे मंडळ आहे, हे मंडळ अ, विविध क्षेत्रामध्ये अ, काम करत असतं. अध्या आध्यात्मिक क्षेत्र तर आहेच, त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्र, त्याचबरोबर आम्ही वेगवेगळे सामाजिक कार्यही करत असतो. आमचे जे मंडळाचे अध्यक्ष आहे माननीय अ, रवींद्र फाटक साहेब त्यांच्या या संकल्पनेतून हा आम्ही आणि त्यांच्या इच्छेनुसार आम्ही हे सगळे वेगवेगळे कार्य करतोय. अ, सामाजिक कार्यामध्ये आता लेटेस्ट आपण अ, वृक्षारोपण अ, चे एक अ, नवीन कन्सेप्ट चालू केलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी आम्ही जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
काय
हा एक एक असं मंडळ आहे जे तुम्ही बघितलं असेल की हा आम्ही कधीच बंद करत नाही, कारण लोकांना इकडे असं वाटलं पाहिजे की हा आपला स्वतःचा गणपती आहे. ओपन असून सुद्धा आम्ही लाईनला प्राधान्य देत नाही. आम्ही इथे आमचं प्राधान्य हे आहे की प्रत्येकाने, भाविकाने येऊन मनमोकळेपणाने, श्रद्धेने बाप्पांची पूजा करावी. असे असून सुद्धा आम्हाला नेहमी इथे गर्दी असते आणि गर्दी आम्ही सगळे कार्यकर्ते सक्षम आहेत की सगळ्यांना चांगल्या पद्धतीने स- सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.